क्षण आहे असं मला वाटतं. माझ्या आयुष्यामध्ये अनेक सन्मान झाले. कुर्डुवाडी नगरपालिकेनं सुद्धा, नगरपालिकेनं कुर्डुवाडी शहरामधून माझी मिरवणूक काढली, मला मानपत्र दिलं. त्याच्यापेक्षाही हजारो पट हा सन्मान महत्त्वाचा. कळंब शहरामधून, मराठवाड्यात कळंब शहरामधून व्याख्यानाला गेलो असताना माझी आणि इतर लोकांची मिरवणूक काढली आणि सभास्थानी घेऊन गेले. तो एक माझ्या जीवनातला सर्वोच्च आनंदाचा क्षण होता. मी दलित पॅंथरचा सध्या अध्यक्ष आहे, पूर्वीपासूनच आहे, आता संस्थापक अध्यक्ष आहे. दलित पॅंथरचा अध्यक्ष असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये 77-78 सालामध्ये माझं काम आणि माझा दबदबा, माझी भीती, या भीतीपोटी सोलापूर जिल्ह्याचे SP Banerjee त्यांनी मला घाबरून सॅल्यूट मारला. तो एक माझ्या जीवनातला खूप आनंदाचा क्षण होता, कारण हे सगळं जिल्ह्यातले लोक आलेले पाहत होते. आयुष्यामध्ये अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. काम करत असताना लोकांनी सन्मान केलेला आहे आणि म्हणून दादासुद्धा माझा नेहमीच सन्मान करतात, मला बोलवतात. त्याचं कारण आहे की आम्ही दोघंही तुफानातले दिवे. वामनदादा कर्डक म्हणतात, तुफानातले दिवे त्याच्यामध्ये किती पर्याय आहे आणि काही कार्यकर्ते असतील. तुफानातले दिवे आज कोणी लावायला व्हायला तयार नाही. जो तो तुफानातले दिवे विझवण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये तेल घालण्याच्या आधी पाणी ओततो. दिवा जळण्यासाठी, प्रकाशमान होण्यासाठी तेल ओतायला पाहिजे, ते पाणी ओततात आणि मंत्री होतात.
तुम्हाला समजलं असेल. असे आमचे अनेक नेते कार्यकर्ते आपल्या घरातला दिवा विझवून त्यांच्या मागे पळत आहेत. अशा भीषण परिस्थितीमध्ये आमचे दादा प्रसाद दादा धम्मभूमीचे प्रवर्तक तर आहेत. मी आताच म्हटलं की बाबा ते प्रति ज्योतिबा फुले आहे. त्याचं कारण असं आहे, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पेशवाईची राजवट असताना अन्याय जुलूम चालू असताना आपल्या समोरच गणपतीची मिरवणूक चालू असताना शिवरायांची प्रतिमा घेऊन सर्वांच्या समक्ष बाजारपेठेमधून मिरवणूक काढली जाते, शिवोत्सव साजरा केला जातो. ही साधी घटना नाही. छत्रपती शिवाजी राजांनी या काळामध्ये काही मावळ्याला घेऊन, थोडक्याच होते सुरुवातीला, थोड्याच मावळ्याला घेऊन शिवस्वराज्य स्थापन केलं. जसे आमचे दादा नक्कीच धर्मभूमीचा तर विकास करतायच, पण परिवर्तनाची ज्योत पेटवून तुम्हाला मला प्रकाश देण्याचं काम ते करताय, म्हणून त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि याच्यामुळे त्यांचं आमचं जमतंय. आम्ही ज्योत पेटवलेली आणि घेऊन पळतोय, अनेक लोक विझवण्याचा प्रयत्न करतात, पण ती ज्योत आम्ही विझू देत नाही. मित्रांनो, आजच्या प्रसंगी मला आठवण झाली, सिंदखेड राजा जिजाऊंचं गाव आहे. सिंदखेड राजा जिजाऊंचं गाव आहे. तुम्ही मला ह्यात विशेष काय, सगळ्यांनाच माहीत आहे. तिथं जाधव नावाचे सगळे जाधव, मराठ्यांचे जाधव, महारांचे जाधव, सगळे जाधव.
आणि मग लोकांना शंका येऊ लागली, आमचे जाधव ते जाधव काय काय भानगड आहे, आम्ही एकच असलं पाहिजे, ते आमचे भाऊबंदच असले पाहिजेत. ही मोठी शंका आजही आहे, पण कोण मान्य करत नाही. आमच्या सोलापूरला ACP म्हणून भोसले आले होते, भोसले माझे पाहुण्यापैकीच होते. मी त्यांना भेटायला गेल्यानंतर त्यांनी मला विचारलं, सर मी सिंदखेड राजाच्या परिसरामध्ये पोलीस अधिकारी होतो आणि मी चौकशी केली, शोध घेतला, मराठ्याचे जाधव आमचे जाधव शेजारी शेजारीच आहेत, आम्ही बहीण भाऊ आहेत, बांधव आहेत, त्यांची आमची जाती एकच आहे आणि त्यांचं आमचं कुळ एकच आहे, असं सर मला वाटते. म्हणजे मी शोध घेतलाय, म्हणजे नोकरी केली त्या ठिकाणी. हे खरं आहे, हे सगळं खरं आहे, इतिहास सांगतो, संशोधन सांगतो, पण आमचे मराठी मंडळी मान्य करत नाही.
मला सोडून. मी 100%.
आमचे पाटील साहेब बोलतात किंवा मी त्याच्यामध्ये नाही, बाकी खरं आहे. असे काय अत्यंत थोडके मराठी हे कुजबुजतात, मान्य करत नाही, सांगत नाही. आणि म्हणून जाधव मराठे, महार मराठे आमचं कुळ एकच आहे. म्हणून जिजाऊ आमच्या आई आहे, छत्रपती शिवराज आमचे बंधू आहेत, त्यांचं आमचं नातं आहे. आणि हे नातं त्याच्यावर प्रकाश टाकण्याचं काम आमच्या दादाने केलेलं आहे आणि म्हणून मला खूप आनंद आहे. जिकडं तिकडं गणपतीचे म्हणून चाललेले आहे, जोरात कार्यक्रम होत आहेत. आणि या सर्व कार्यक्रमामधून शिवोत्सव साजरा करणं, छत्रपती शिवाजीराजांची मूर्ती वाजत गाजत आणणं साधी गोष्ट नाही. आणि तुम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर आहात, तुम्ही मावळे आहात, तुम्ही सगळे मावळे आहात म्हणून तुम्ही इथं बसलाय, नाहीतर कुणीही एवढा धाडस करत नाही. त्याचे एक उदाहरण सांगतो मी. माझं साप्ताहिक बंडखोर होतं, त्या काळामध्ये जवळजवळ मी 30 वर्ष चालवलं. माझी स्वतःची प्रिंटिंग प्रेस होती. 30 वर्ष साप्ताहिक चालवणं साधी गोष्ट नाही.
एखाद्या वर्षामध्ये तो पेकाळून जातो, ते बंद पडून जातो. मी 30 वर्ष चालवलं आणि त्या साप्ताहिकामध्ये एका अंकामध्ये छत्रपती शिवाजीराजांचे शत्रू कोण वरच्याच पानावर छापलं होतं आणि कोण कोण शत्रू होते त्यांचे फोटोही टाकले होते आणि ते वाटले. प्रचंड खळबळ माजली सोलापूरमध्ये, जिल्ह्यामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये. छत्रपती शिवाजीराजांचे शत्रू कोण ह्याच्या फोटो सकट छापणारा माणूस काय धाडस आहे. काय काय गोष्टी अत्यंत धाडसानं कराव्या लागतात, लिहावं लागतं, समाजात जावं लागतं. त्यावेळेला तुमची जगताय का मरताय का काय याचं भान त्या माणसाला नसतं. आणि हे भान आमच्या दादाला नाही. काही होते काही होते हे मी काम करणार, बुद्धांचं काम करणार, छत्रपती शिवरायांचं करणार, महात्मा फुलेंचं करणार, जेवढी माझ्याबरोबर माणसं येतील त्यांना घेऊन मी करणार. हे अत्यंत अशा जिद्दीनं धाडसानं हे सगळं चाललेलं आहे आणि मी नेहमीच त्यांच्याबरोबर असतो आणि ते मला नेहमीच बरोबर घेतात, कारण का अत्यंत धाडसी कामगिरी माझ्या आयुष्यामध्ये अनेक प्रकरण, शेकडो प्रकरणं ते सांगता या वेळेला सांगता येणार नाही, वेळ कमी आहे. आताच पिंपरीचे एक प्रकरण माझ्याकडे आहे. सगळं पोलीस खातं, टाटा मोटर्स कंपनी, सगळे सगळे विरोधात आहेत. विनोद खुरगळे नावाचा आता एक चांगला कार्यकर्ता आहे, त्याला बोलवून मारण्यात आलं, जखमी केलं त्याला. पोलीस सगळे सांगू, टाटा मोटर्स सगळी त्याच्याबरोबर सांगायची, त्याच्यामध्ये मीच एकटा त्याच्याबरोबर आहे, काही कार्यकर्ते त्याच्याबरोबर आहेत. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा जो पराक्रम करावा लागतो हा पराक्रम रक्तामध्ये असावा लागतो, कोणी शिकवून येत नाही. ते काही दाडपाटा शिकवण्याचे हे नाही, आपण दाडपाटा शिकू शकतो, मी शिकलेलो आहे, पण ते चालवायला सुद्धा धाडस लागतं. तलवारबाजी करता येते, शिकवलं, पण तलवार कशी करायची, कशी फिरवायची, शत्रू कसा हल्ला करायचा, नंतर फिरवतानाच आपल्यालाच लागते, आपणच मरतो, अशी परिस्थिती असते. मित्रांनो, भरपूर मी बोलू शकतो, आयुष्यामध्ये असे अनेक प्रसंग आलेले आहेत, ते सांगण्याची ही वेळ नाही. या ठिकाणी आपण मला इथं बोलवलं, दादांनी मला बोलवलं आणि उद्घाटन करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचाच अत्यंत आभारी.